Sir.
Okay.
आदिवासी विकास संस्थेने आज जो मोठा कार्यक्रम इथे आयोजित केला, यामध्ये आदिवासी समाजामधल्या विशेष वैशिष्ट्यपूर्ण काम करणाऱ्या रत्नांचा शोध घेऊन त्यांना जीवनगौरव पुरस्कार व विशेष अशी पुरस्कार आज देण्यात आले. त्यामध्ये पावरा जे अभियंता आहेत त्यांना व तसेच जंगले सरांना, जे कवी आहेत त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या रत्नांचं कौतुक खरं तर या संस्थेने केलेलं आहे. त्याबद्दल खरं तर प्राध्यापक रोंगटे सर आणि त्यांची संस्थेचे सगळे जे पदाधिकारी आहेत ते कौतुकास पात्र आहेत व अशाच प्रकारे पुढच्या काळातही तरुण आदिवासींना त्यांना व्यवसायात येणं, शिक्षण पूर्ण करणं व एकूणच आदिवासी समाजाच्या विकासासाठी ही संस्था जे काम करीत आहे त्या संस्थेलाही शुभेच्छा देतो. आज यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा कुलगुरू या नात्याने या समारोप समारंभाचा प्रमुख पाहुणा म्हणून मला इथे बोलवण्यात आलं, त्याबद्दलही संस्थेचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
एक मिनिट थांबा जरा.
आदिवासी विकास संस्थेच्या वतीनं आजच्या या कार्यक्रमासाठी मी अध्यक्षस्थान भूषवलं. मी सुरेश कोते, मी रेड स्वस्तिकचा राष्ट्रीय अध्यक्ष असून विविध वेगवेगळ्या संस्थावर अध्यक्ष म्हणून काम करतोय. आजचा हा कार्यक्रम हा खरोखर मला घरचा कार्यक्रम वाटला, कारण आदिवासी, मी मुळात आदिवासी भागातला आहे आणि आदिवासी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना एक चांगल्या प्रकारचं प्रेरणा देण्यासाठी, त्यांना सामाजिक काम करण्याच्या दृष्टीनं अतिशय एक चांगलं मार्गदर्शन करण्याच्या हेतूनं आजचा हा कार्यक्रम आदरणीय आमचे प्राध्यापक रोंगटे सरांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आयोजित केला. अशाच प्रकारचं कार्यक्रम मुलांच्या, समाजातल्या चांगलं काम करणाऱ्या लोकांच्या पाठीवर थाप मिळावी आणि त्यांचा समाजामध्ये एक सन्मान नेहमी घडवून आणावा की जेणेकरून त्यांना अजून चांगलं काम करण्यासाठी प्रेरणा निर्माण होईल, अशा प्रकारचे पुरस्कार आज दिले गेलेले आहेत. त्या पुरस्काराचं मी खरोखर मनापासून कौतुक करतो आणि रोंगटे सर आणि त्यांच्या सर्व परांनी आज आणि हा कार्यक्रम आज योगायोगाने पुणे विद्यापीठामध्ये साजरा घेतला गेला आणि आजचा एक चांगला दिवस आहे की आज संपूर्ण महाराष्ट्रातनं वारकरी पुणे शहरामध्ये येतात, त्यांचं आगमन आज पुणे शहरामध्ये आहे आणि त्या आगमनाच्या प्रसंगी आज या सगळ्या लोकांना पुरस्कार दिले. खरंच खऱ्या अर्थानं आज दुग्ध शर्करा योग आहे, म्हणून मी रोंगटे सर आणि सर्वांचे मनापासून आभार मानतो. त्यांच्या भविष्यकाळासाठी शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो.
धन्यवाद.
कोणत्या कॅमेऱ्यात बघायचं?
सगळे कॅमेरे करतात.
आदिवासी सामाजिक विकास संस्था ही 2014 साली स्थापन करण्यामागचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे तळागाळातील समाजासाठी त्यांना एकजूट करण्याचं, त्यांच्यापर्यंत शिक्षण पोहोचवण्याचं, असं जे काही मंडळी काम करतात पण ही प्रकाशझोतात येत नाहीत किंवा ती पुढे कधीच येत नाही. हे आमच्या लक्षात आल्याच्या नंतर ही संस्था या प्रकारचं काम करेल आणि अशा प्रकारे एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये जी कोणी मंडळी काम करतात तर यांचा सन्मान झाला पाहिजे. यामध्ये आम्ही सुरुवातीला असं ठरवलं की वय वर्ष 70च्या नंतर म्हणजे ज्यांचं झालेलं आहे अशा माणसांनी जे काम केलेलं आहे ते यांचा आपण सन्मान करायचं. 2014 पासून ही संस्था अशा प्रकारचे पुरस्कार देते आणि संपूर्ण महाराष्ट्रामधून वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून म्हणजे छोट्या छोट्या निधीमधून ते जमा करून आणि अशा प्रकारचा हा पुरस्कार देण्यामागचा आमचा उद्देश आहे. एकाच कुणीतरी एखाद्या अधिकाऱ्याकडून किंवा धनवानाकडनं संपूर्ण निधी न घेता आम्ही गावागावामधून भटकंती करून आणि त्या लोकांकडनं हा निधी जमा करतो आणि अशा प्रकारचा पुरस्कार देतो. हे यापुढेही होत राहील आणि आपल्यासारख्या मान्यवरांचं आम्हाला सतत प्रयत्न. आजचे जे मान्यवर आहेत यशवंतराव मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय सोनवणे सर आणि कोत्ते साहेब, ह्या दोघांनीही आज या शेवटच्या समारोपाच्या जीवनगौरवामध्ये ते आले आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी उद्बोधित केलं. ही मोठी प्रेरणा या कार्यक्रमाच्या मागची मी समजतो आणि याही पुढे अशा प्रकारचे मान्यवर आपल्याला सतत या ठिकाणी प्रेरणा देत राहतील, मार्गदर्शन करतील, हा महत्त्वाची गोष्ट मला वाटते.
मी डॉक्टर पेढेकर, संस्थेचा सचिव आहे आणि ह्या संस्थेच्या उभारणीमध्ये हे जे काही आम्ही एकत्र आलेलो आहोत, सगळ्या संघटना आहेत, आदिवासी संघटना आहेत, बाकीच्या इतर सामाजिक संघटना आहेत, इतर समाज आहे आणि ते नेहमी गरजू लोकांसाठी काय काम करता येईल ह्या विचारावरती सगळेजण एकत्र येतात. सगळेजण एकत्र येऊन जे काय काय उपक्रम हाती घेता येतील, जे काय करता येतील, त्याच्यातनंच हा कार्यक्रम किंवा ह्या कार्यक्रमाची रूपरेषा ठरते. आणि मध्ये कोविडच्या काळामध्ये काही दिवस बंद.
गौरव पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. आणि जो आदिवासीच्या संदर्भामध्ये जो एक दृष्टिकोन आहे, चोर, लबाड, लुच्चा, हे वरवरचे दृष्टिकोन आहे. आदिवासीला कमी लेखून आणि त्यांची मूळ संस्कृती आहे ती नष्ट करण्याचा किंवा त्यांना दुर्लक्ष करण्याचा जो कार्यक्रम असतो, तर हा समाज नेमका कोणती मूल्ये जपतो? आदिवासी समाज म्हणजे आताचा समाज नाही जो भेसळ होऊन गेला आहे, खिचडी होऊन गेलेला आहे. आणि तो धर्मपूर्व समाज, या समाजामध्ये समता, बंधुता, प्रेम, विश्वास या मूल्यावर तो समाज जगत होता. पण हा समाज अशा
त्याच्याबद्दल आपलं मनोगत आणि
शॉर्टमध्ये.
मी झेलसिंग पावरा, नंदुरबार जिल्ह्यातला सातपुडा, हे नर्मदा किनारचा आहे. इथं डॉक्टर गोविंद गारेंच्या प्रेरणेने इथं जी आदिवासी आदिवासी कर्मचारी अधिकारी म्हणून जे इथं निर्माण केलेले आहे, ते गेल्या 7-10 वर्षापासून असे पुरस्कार देतात. याच्या अगोदर हे स्वतः हे वाहरू सोनवणे यांना दिलं होतं, काळूराम धोदर यांना दिलं, डोंगर बाबा बागुलांना आणि एक आमचे कार्यकर्ते होते दामू ठाकरे यांना दिलेला होता. यावर्षी मला आणि जंगले दादांना दिलेला आहे. तर जे तळागाळामध्ये आदिवासींसाठी जे काम करतात त्यांच्यासाठी ही संस्था त्यांना प्रेरित करते, एक सन्मान देऊन त्यांना ऊर्जा प्राप्त करून देते. ते फार मोठं काम पुण्यामध्ये राहून या संस्थेने केलेलं आहे. मी त्यांचे आभार मानतो, कारण जोपर्यंत आदिवासीमध्ये जाऊन शिकलेला माणूस फिरत नाही, काम करत नाही, तोपर्यंत काहीही होणार नाही. समस्या फार आहे, कधीही सुटणार नाही, परंतु त्या समस्याचे निराकरण करण्यासाठी त्याचे कुठेतरी बांधणी केली पाहिजे, त्याचं संकलन केलं पाहिजे आणि ते चर्चा केली पाहिजे. अशा प्रकारची संस्था फार चांगलं काम करते. हे स्वतः गंभीरे साहेब अधीक्षक अभियंता या पुणे महापालिकेमधून निवृत्त झालेले, असे सुपर क्लास 1 अधिकारी एकत्र येऊन डॉक्टर रोंगटे जर सर आहेत, ते मराठी विभाग प्रमुख या सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये काम करत आहेत. हे संयुक्तपणे या लोकांनी हे पुरस्कार देण्याचं सुरू केलेलं आहे आणि फार आम्हाला अभिमान वाटतो या गोष्टीचा की पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे. सावित्रीबाईंनी इथं शिक्षणाचं स्त्री स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. त्या ठिकाणी या लोकांनी काम सुरू केलेलं आहे. खरंच खूप अभिमानास्पद. आम्हाला क्रांतीवीर राघोजी भांगरे फार मोठा पुरस्कार दिलेला आहे. ते या सह्याद्रीमध्ये ते इंग्रजांच्या विरोधामध्ये ते क्रांतीवीर म्हणून लढलेले होते. अशा प्रकारचं त्यांच्या नावाने यावर्षी पुरस्कार मला दिला आणि बिरसा मुंडा, क्रांतीवीर बिरसा मुंडा पुरस्कार जो आहे जंगले साहेबांना दिलेला आहे. आणि त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
मी नामदेव गंभीरे, माजी अधीक्षक अभियंता, पुणे महानगरपालिका, त्याचप्रमाणे अध्यक्ष आदिवासी समाज कृती समिती पुणे, त्याचप्रमाणे आदिवासी सामाजिक विकास संस्था या संस्थेचाही मी पदाधिकारी असून आज या ठिकाणी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, इंद्रायणी महाविद्यालय तळेगाव दाभाडे या आणि आमच्या संस्थेमार्फत हा कार्यक्रम आयोजित केला होता. आजच्या कार्यक्रमाचा विषयच मुळात शतकोत्तर साहित्याची वाटचाल आणि त्याच्या संकल्पना या अंतर्गत आज किमान 15 ते 20 डॉक्टरेट झालेल्या प्राध्यापकांनी आदिवासी समाजातल्या कथा, कादंबऱ्या, काव्य इत्यादी वाङ्मयावर प्रदीर्घ चर्चा करून आदिवासी समाजाच्या ज्या काही समस्या आहेत आणि आदिवासी समाज हा प्रामुख्याने जल, जंगल आणि जमीन याच्याशीच त्याचं जीवनमय व्यतीत होत असतं आणि त्या आधारे या निसर्ग जीवनावरती आदिवासीचं समाजाचं सगळं काही त्यांनी इतिहासाच्या स्वातंत्र्यपूर्व काळ, स्वातंत्र्यानंतरचा काळ आणि आत्ताचा हा ग्लोबलायझेशनचा काळ, या काळावरती आधारित आदिवासी समाजाविषयीच्या जे काही भावना होत्या त्यांचं सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक मूल्यमापन आज इथल्या समाजाला घडवलेले आहे. आज फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आदिवासी समाजातील विविध संस्था, विविध कॉलेजचे प्राध्यापक, कुलगुरू या ठिकाणी उपस्थित होते आणि या सर्वांचं या ठिकाणी कौतुक करण्यात आलं. या ठिकाणी डॉक्टर दाभाडे, डॉक्टर सुपे आणि आमच्या आदिवासी समाजकृती समिती सचिव सतीशजी लेंबे, त्याचप्रमाणे इंजिनियर जयसिंग पावरा आणि राची जंगले हे विख्यात कवी, अशा या सर्व विविध क्षेत्रातल्या कला गुणांना वाव देण्यासाठी आमच्या संस्थेकडनं या सर्वांना पुरस्कार देण्यात आले आणि या सर्व पुरस्कार्थींच्या करिता आता सर्वात शेवट्याच्या सत्राचे आमचे मित्र आणि रेड क्रॉस संस्था भारत, त्याचप्रमाणे लिज्जत पापड संस्था, या संस्थेचे चेअरमन माननीय सुरेशजी कोते सरांनी सर्वांना प्रबोधन केलं, मार्गदर्शन केलं आणि त्यामध्येही त्यांनी आज जो काही सुशिक्षित वर्ग आहे, प्राध्यापक वर्ग आहे, सामाजिक कार्यकर्ते आहेत, संघटना आहेत, यांची आदिवासी समाजापर्यंत पाठीमागे जाऊन त्या समाजाला मार्गदर्शन करावं आणि त्यांना या प्रवाहामध्ये सामील करून घ्यावं, त्यांच्या विकासाचं एक जनना किंवा त्यांचं सर्क्युलेशन करून, त्यांचं प्रबोधन करून त्यांना या प्रवाहात आणणं, त्यांचा आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकासाचा आपण वाटेकरी व्हावं असं त्यांनी मार्गदर्शन केलं. आज या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व समाजाचे प्रतिनिधी, आपल्यासारखे माध्यमं आणि पत्रकार बंधू भगिनी या सर्व ठिकाणी आज सकाळी 9 ते 6 वाजेपर्यंत हा कार्यक्रम या सावित्रीबाई फुले प्रांगणातच्या ज्ञानेश्वर सभागृहामध्ये आयोजित करण्यात आला. या सर्वांचं मी खूप खूप कौतुक करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.